श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा देवघर. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये एक हृदय म्हणजे माझ्या तर तत्वात ह्याच्यात म्हणजे आपल्या घराचं हृदय म्हटलं तरी देखील चालेल, ते कोणतं असतं तर आपलं देवघर असतं बघा. मग हेच कुठं असावं शास्त्रानं, तसेच देवघरामधील मूर्तीचे नियम याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता देवघराचे काही नियम आहेत बघा. मग तुमचं घर लहान असू द्या मोठं असू द्या, देवघर नियमाप्रमाणेच असलं पाहिजे, तर त्याचे आपल्याला एक लाभ मिळतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठं असावं, देवघरासाठी असणारी योग्य दिशा कोणती, याच बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुम्हाला काही चुकीचं वाटलं तर नक्कीच कमेंट करून मला कळवा. आता देवघर घरामध्ये किचनमध्ये नसल्यास ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात. देवघर अशा ठिकाणी असायला पाहिजे आपल्या घरामध्ये जिथे सूर्यप्रकाश येईल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश, फ्रेश हवा, त्या घरामध्ये जे काही समजा दोष असतात ते आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणामध्ये एक नकारात्मकता ऊर्जा एक जी आहे ती नष्ट होते, नकारात्मकता, आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. देवघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. देवघरात असो किंवा उंबरट्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा कधीच लावू नका, यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही. शिवाय माता लक्ष्मीचा देखील कोप होतो, तसेच घराला आपल्या देवदोष नक्कीच लागू शकतो. एका घरात दोन शिवलिंग, शाळीग्राम, सूर्यकांत, चक्रांक, गणपती व शंख पूजू नये. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेनेच गंध लावावा. देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावेत. गणपती, कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो, अगर मूर्ती, बाळकृष्ण, विठ्ठल रुक्माई तसेच नंदी व नागविरहित शंकराची पिंड असावे. काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. अन्नपूर्णेची देवी ही देव असावेत.
बघा, अशा प्रकारे आपल्या देवघरामध्ये देव असावेत. देवघरात देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोची तोंडे नेहमी पश्चिम दिशेला असावेत. म्हणजे पूजा करणाऱ्या व्यक्तीचं तोंड हे पूर्वेस येईल. अशा पद्धतीनेच आपल्या देवघरातील देव देवघराची मांडणी असावी. म्हणजे आपण जी काही पूजा करू त्याचं फळ मिळतं. देवघरात शंका असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेकडे असावे. आणि शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकारा एवढेच असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवावे, जास्त ठेवू नये. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रालाच मान्य नाही, म्हणजे वज्र आहे बघा. त्यामुळे आणि कधीही समजा नंदी नसावा. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्याच मूर्ती म्हणजे अगदी बघा आपल्याला शास्त्राला धरू नये आणि हे नियमाला आहे. म्हणजे आपण जे काही करू त्याचा आपल्याला काही दोष, त्याचे काही वाईट परिणाम आपल्याला आपल्या कुटुंबाला भोगावे लागणार नाहीत. देव्हाऱ्यात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचाच असावा, तरच ते टाक असण्याला देखील महत्त्व आहे. घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावे, फोटो घरात ठेवू नये. पिंड शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवली तर हे तर खूपच चांगलं बघा. घरातील देव्हाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र याची पूजा कधीच करायची नाही. तसेच बघा, आपल्या देवघरामध्ये मारुतीचा फोटो देखील कधीच नसावा, अजिबात ठेवू नका बघा. हे असेल तर तुम्ही आजच काढून टाका. देवघरात गायत्री देवीची देखील पूजा करणं वज्र आहे. तसेच देवघरामध्ये उजव्या सोंडेचे गणपती बाप्पांची देखील पूजा करू नये. देवघरात यंत्र असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावेत, मग ती कोणतीही यंत्र असू द्या. देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या, तडा गेलेल्या देवांची फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवता नाराज होतात. त्यामुळे अशा मूर्ती जर असतील तर वेळीच वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. अगदी योग्य पद्धतीने देवांचे समजा तुम्ही विसर्जन नक्कीच करू शकता. देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन, जपमाळ कधीही दुसऱ्यांना द्यायचं नाही बघा. हे देखील एक देवपूजेचाच नियम आहे बघा. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीच स्टोअर रूम, बेडरूम, बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशातच असावं. यानं आपल्या घराला कोणतेच दोष लागणार नाहीत. उलट मी म्हणाल जे काही नकारात्मक, जे काही दोष असतील ते दूर होतात. देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे.
किंवा मग साध्या लाकडाची असेल तरी देखील चालेल. देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ होऊ देऊ नका. तसेच बघा, देवघर आपल्या घरातील देवघर हा आपला म्हणजे आपल्या घराचं सगळ्यात मोठं एक महत्त्वाचं स्थान आहे. घरातील देवघरात आपण खूप म्हणजे बघा आपल्याकडून जे नियम पाळले गेले नाहीत तर यामुळे आपल्याला दोष लागतो. म्हणून आपल्याला जेवढ्या देवी देवतांचं करणं होईल नियमानं शास्त्राला धरून तेवढेच देवी देवतांच्या मूर्त्या आपल्या देवघरात ठेवा, जेणेकरून खूप कोणाकडे तरी बघितल्यात म्हणून हव्यास करू नका. भरपूर लोकांना गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, तर ती देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये शाळीग्राम असतो. शालिग्राम हे महाविष्णूचेच प्रतीक आहे. त्यामुळे बघा, ही जर चूक तुम्ही करत असाल, तुळशी मातेच्या कुंडीमध्ये तुळशी मातेजवळ जर महादेवाची पिंड ठेवत असाल तर ती वेळीच उचला. देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा, शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा, लक्षात असू द्या. शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर दिशा आहे. म्हणजे शंकराच्या पिंडीचे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तराभिमुख ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही देवघरामध्ये शिवलिंग ठेवू शकतात. अगदी शास्त्राला धरून आहे. आपल्याला आपले कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणं फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते आणि आपल्याला माहिती असायलाच पाहिजे. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे बघा, वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुलं घरात ठेवणं अशुभ आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतो. त्यामुळे फुले सुकताच फेकून द्यावी आणि नदीत विसर्जन करावे. अशा चुका जर तुम्ही करत असाल तर वेळीच त्या चुकांना आवर घालण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आजपर्यंत जे समजा आपल्या कुटुंबाला जे आपल्या वास्तूला दोष लागलेले आहेत ते आता तरी इथून पुढे लागू नयेत आणि आपण ते निवारण करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्यामध्ये बघा, त्यामुळे असं काही घरात ठेवत जाऊ नका. देवांना कधीच एका हाताने नमस्कार करायचा नाही, कधीही दोन्ही हाताने नमस्कार करायचा. आपण देवघरात जो समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र लावायचं नाही. तेलाचा दिवा समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा इतर कोणता दिवा पेटवायचा नाही, म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. म्हणजे बघा, आपण कधी कधी एक दिवा लावला आणि आपल्याला दुसरा दिवा लावायचा असल्यावर त्या दिव्याने लावायचा नाही. समईमध्ये कधीही तीन वाती लावायच्या नसतात, एकतर दोन वाती लावायच्या असतात किंवा मग तुम्ही एक वात लावली तरी देखील चालेल.
अशा पद्धतीनेच आपल्याला जो देवघरामध्ये दिवा असेल, समय असेल ती लावायची. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अनामिकेनेच गंध लावायचा. आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांच्या फोटोंना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिका या बोटाने कपाळावर टीका लावल्याने आपल्या मनाला जी आहे तर ती शांती मिळते. अगदी परंपरेनुसार अंगठ्याने तिलक लावणे देखील शुभ असते. शुक्र ग्रह अंगठ्यामध्ये राहतो. अंगठ्याने तिलक लावल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, घरात सुख समृद्धी नांदते. अशा प्रकारे बघा आपल्याला नियमानुसार आता नैवेद्याच्या ताटात किंवा पानात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसे आहेत. अशा प्रकारचे तामसी पदार्थ देवांना देखील चालत नाहीत. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो देखील ठेवायचे नाही, आ, कारण की पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी बघा आपल्या घरातील दक्षिण दिशा योग्य आहे. बघा तुम्हाला जर समजा तुमच्या पूर्वजांचे फोटो घरामध्ये ठेवायचेच असतील तर दक्षिण दिशेला ठेवा, अगदी योग्य दिशा आहे बघा. वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवणं हे शुभ मानलं जातं. जर बघा आपण या नियमानं देवपूजा केली तर आपल्याला पूर्ण फळ मिळतं. देवघरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा प्रयत्न करा. कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो, त्यामुळे बघा कधीच असं करू नका. थोड्याशा तरी अक्षदा ठेवा. आता काही ठिकाणी मुंग्या होतात, झुरळ होतात, मग एक एकवीस एकावन्न अशा पद्धतीने तांदूळ जरी त्या कलशाखाली ठेवले तरी देखील चालतात. घरामध्ये दररोज सकाळी संध्याकाळी पूजा करणं, घंटी अवश्य वाजवावी, तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होते आणि सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या जागृत होतात. देवघरात शंख अवश्य असावा. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्र मंथनात लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाला. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती आपल्याला प्रदान करते. त्यामुळे बघा देवपूजेमध्ये देवघरात शंख असावा. भगवान श्रीकृष्णाला मोरपीस खूप प्रिय आहे, ते नेहमी त्यांच्या डोक्यावर घालतात. घरामध्ये मोराची पिसं ठेवणं खूप शुभ मानलं जातं. विशेष मोराची पिसं मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आपल्याला खूप म्हणजे बघा घरामध्ये आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होतो. तसेच बघा आपल्या घरामध्ये हिंदू धर्मात गंगेचे पाणी अत्यंत पवित्र मानले जाते, कारण की बघा पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यास खूप फायदा होतो. यासोबतच मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होतो. तर अशा प्रकारे आपल्याला जी काही पूजा आहे तर ती बघा करायची असते आणि या नियमाने आपल्याला देवपूजा जी आहे तर ती देवांची करायची असते. देवघरामध्ये आपण मंदिरात जी स्तोत्र मंत्र म्हणतो ते मोठ्या आवाजात म्हणायचे, परंतु जेव्हा आपण जप करतो तेव्हा देवांचे जेव्हा नामस्मरण करतो ते शांततेत केलं पाहिजे बघा. ते कधीही चांगलं जप करताना अगदी शांततेत करण्याचा प्रयत्न करा. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो किंवा सापडलेले बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नका, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. अशा प्रकारे बघा देवघराचे जे नियम होते मला माहिती होते, मी ज्या नियमाने देवपूजा करते ते नियम मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अगदी निस्वार्थपणे प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.